आता एका अपघाताच्या संदर्भातला तपशील समोर येतोय. एका कंटेनरनं दहा ते पंधरा गाड्यांना ठोकरून त्यांचा चेंदामेंदा केलाय. चाकणमधल्या माणिक चौकात हा भीषण अपघात घडलेला आहे. त्याची दृश्य सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाली आणि ती आपल्या समोर आहेत. एक मोठा कंटेनर भरधाव वेगानं वाहनांना टक्कर मारत पुढे जात असलेला या दृश्यांमध्ये आपल्याला दिसतोय. चाकणच्या माणिक चौकात हा अपघात घडलेला आहे. एका पाठोपाठ एक वाहनांना टक्कर मारत हा कंटेनर भरधाव वेगानं पुढे जात असल्याचं या सीसीटीव्ही मध्ये आपल्याला दिसतंय. रोहन कदम आमचे सहकारी प्रतिनिधी या निमित्तानं जोडले गेलेले आहेत. रोहन, अपघात जिथे घडला तिथे आत्ताची परिस्थिती काय आहे? कंटेनर चालकाला ताब्यात घेण्यात आलं आहे का?
नक्कीच कंटेनर चालकाला जे आहे ते थोड्या वेळापूर्वी ताब्यामध्ये घेतलं, परंतु बेदम मारहाण जी आहे ती जमावाने या कंटेनर चालकाला केलेली होती आणि त्यामुळे तो गंभीर जखमी झालेला होता. बेशुद्ध अवस्थेमध्ये जे आहे ते कंटेनर चालकाला त्या ठिकाणून हलवण्यात आलेलं होतं, रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. परंतु या कंटेनर चालकाचा प्रताप जर पाहिला तर अक्षरशः अंगावरती काटे येणारं पाहायला मिळते, कारण का जवळपास चाकण चौकातून शिक्रापूर पर्यंतचं अंतर जे आहे ते साधारणतः तीस एकतीस किलोमीटरचं आहे. चाकणच्या चौकामध्ये त्यांनी पहिल्यांदा दोन महिलेला आणि एका मुलीला जी आहे ती धडक दिली आणि त्यातून घाबरून तो जोरात गाड्या जी आहे ती चालवू लागला. परंतु या दरम्यान त्यांनी चाकणपासून शिक्रापूर पर्यंत साधारणतः पंधरा ते अठरा गाड्यांना धडक देखील दिल्या. अनेक जमावाने जे आहे ते मध्यभागी इतर गाड्या लावून त्याला रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु तो कुठल्याही प्रकारे रोखला गेला नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये गाड्यांना धडका देत अनेक नागरिकांना उडवत जो आहे तो शिक्रापूर पर्यंत पोहोचला. परंतु सुदैवाने शिक्रापूरमध्ये नागरिकांनी जे आहे ते एक आडवा दुसरा टेम्पो लावून या कंटेनरला थांबवलं आणि त्यानंतर या चालकाला पकडलं. या सगळ्या दरम्यान पोलिसांची गाडी, चाकण पोलिसांची गाडी देखील याच्या मागावरती होती, परंतु चाकण पोलिसांच्या गाडीला देखील धडक मारून तो दुसरीकडे निघून गेला. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो नागरिकांचा या चालकाविरुद्ध पाहायला मिळत होता. त्यामुळे चालकाला थांबवण्यासाठी आता परिश्रम जे आहेत ते सगळ्यांनी घेतले, परंतु चालकाला बेदम मारहाण या निमित्ताने झालेली पाहायला मिळते.
जी ठीक आहे, धन्यवाद रोहन कदम या सगळ्या तपशिलाच्यासाठी. आपण लक्ष ठेवा, या निमित्तानं जे जखमी झाले आहेत त्यांच्या तब्येतीकडे बारकाईनं पाहणं गरजेचं आहे.